ऐका ना, वंदना चव्हाणच्या एका छानशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. भरपूर लोक विचारत होते मला की सळोई कसं बनवतात आणि सळोई कशाची असते. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्कीच बघा, तुम्हाला माहिती पडेल की सळोई असते कशाची आणि बनवतात कसं आम्ही. आज माझ्या मोठ्या ताईच्या घरी कंदोरी आहे बोकड्याची, तर आम्ही शेतामध्ये ही पूजा घालणार आहोत. तर इथेच आम्ही सळोई आणि मटण बनवणार आहोत, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. इथे आम्ही बोकड्याची पूजा देवासमोर करून त्याला कापकूप करून आणत होते ते लोक, तोपर्यंत आम्ही इथे तयारीला लागले. आता मोठी ताई मला बोलत होती की तू चूल पेटव, पण मला खूप जास्त कंटाळा येत होता, म्हणून मी काय केलं, बाजूला जाऊन मी आत्या आणि मी बसलो आणि कांदे कापायला. त्याच्यानंतर माझी ही मधली ताई आली, ती बोलली मी चूल पेटवते, आणि ती चूल पेटवल्याच्या नंतर ती इथे भात लावत होती. सगळ्याच्या आधी भाताची तयारी आणि भाकऱ्याची तयारी चालू होती, कारण इकडे मटणाची तयारी करत होती. हा माझा नटखट भाऊ आहे. मी व्हिडिओ शूट करताना हा मधात येत होता आणि हसत होता, हात हलत होता, तर त्याला सोडा. तर त्याच्यानंतर आम्ही इथे सगळे गाडी घेऊन आलो होतो शेतामध्ये, तर आम्ही गाड्या झाडाच्या खाली लावलं. त्याच्यानंतर ही माझी लहानी बहीण आहे, ती चूल पेटवली आणि इथे दोन जणी भाकरी करायला बसले. एक थापत होती, दुसरी भाजत होती, कारण हवा वगैरे खूप जास्त येते शेतामध्ये. इकडे मटणाची तयारी झाली की लगेच चुलीवर पतीला ठेवला, आम्ही याला भोगला म्हणतो. पतीला ठेवलं, त्या पतीलाला तेल आणि थोडंसं निरमा पावडर लावून दिलं की घासायला खूप सोपं पडते, म्हणून ते लोक असे करतात. आपण गॅसवर करतो म्हणून आपल्याला ही माहिती नाही. पतीला ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये भरपूर तेल टाकलं आणि जे सळोईचं तुम्हाला म्हणते मी आता, नक्कीच तुम्ही ह्या ऐकून घ्या. सळोई म्हणजे जे आपण बोकड्यामधली ओझरी, अत्तर आणि मुंडक्याचं मटण आणि थोडंसं चांगलं मटण, कलेजा वगैरे हे सगळं एकत्र टाकून आम्ही याला सळोई म्हणतो. आज आम्ही सळोई नाही बनत, आज आम्ही इथे नारळाचं पाणी म्हणतो, कारण या देवाला सळोई नाही जमत, या देवाला नारेजाचं पाणी जमतो. काय केलं त्याने, पतेला ठेवलं, भरपूर तेल टाकलं आणि भरपूर अद्रक लसूण आम्ही जे घरून तयार करून आणलं होतं ते तेल टाकून दिलं आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकून हळद मीठ टाकून हा जे सळोईचा कार्यक्रम आहे ते त्याच्यामध्ये टाकून त्याला पलटी आलटी पलटी मारून घेतलं आणि प्लेट झाकून ठेवून दिलं. त्याच्या बाजूलाच मटणाची तयारी चालू झाली. हा माझ्या लहानी बहिणीचा कारभारी आहे, हा मटण खूप छान बनवतो आणि आता याची तयारी झालेली आहे. आता मी म्हटलं दोन्हीकडे कसं व्हिडिओ शूट करू, इकडे सळोईची चालू आहे, इकडे मटणाची चालू आहे, थोडं थोडं मी इथे बनवत होते. तर मी म्हटलं आज मला तुमच्या हाताची मटणाची तयारी कशी बनवतात ते मला नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. इथे 2 किलो तेल वापरलं आणि त्याच्यामध्ये 4 किलो जवळपास कांदे वापरले आणि तेल गरम झाल्याच्या नंतर खडे मसाले भरपूर टाकलं, लवंग, इलायची, तेजपत्ता, दालचिनी, जेवढं आपले खडे मसाले ते त्याच्यामध्ये टाकून दिलं. त्याच्यानंतर कांदा टाकून दिलं, कांदा छान खरबूज भाजून दिलं. त्याच्यानंतर टमाटा टाकून दिलं, टमाटा पण 1-2 किलो होतं. तर त्याच्यानंतर इथे कस्तुरी मेथी, ते बोलले की कस्तुरी मेथी मटणामध्ये खूप चांगली आहे आणि खूप खमंग मटणाची वास सुटते आणि मटण खूप खायला चविष्ट लागते. तर कस्तुरी मेथी तेलामध्ये परतून गेलं. त्याच्यानंतर मग हळूहळू त्यानं सगळे आपले जे जे मसाले आहे जे आणले होते दुकानावरून पूजासाठी ते टाकत होते. ही माझी बहीण बोलत होती, हे आमचा वारंगाचा काळा मसाला आहे. आता कोणाकोणाला वारंगा माहीत आहे ते मला नक्की सांगा, कारण वारंगाची खिचडी तुम्ही ऐकलीच असेल, पण वारंगाचा मसाला कधी तुम्ही खाल्लं पण नसेल आणि ऐकलं पण नसेल. एवढं छान भेटते आमच्या वारंगाचा मसाला. मी पण वारंगाचाच मसाला घेऊन येते. हा सगळं काळा मसाला जास्त वापरतात, कारण काळी भाजी होती आमची. आता आपण लाल भाजी करतो, पण हे गावाचे लोक जास्त काळी भाजी करतात. म्हणजे त्याच्यामध्ये खोबरा पण काळा असते, त्यांचा मसाला पण काळा असते. जे खडे मसाले असतात त्याला भाजतात आणि त्याच्यामध्ये खोबरा पण मिक्स करून घेतात, त्याच्यामुळं काळं. हे सगळे हाय बाय बोलत होते आणि बोलत होते की या मटण खायला. हा माझा मधली बहिणीचा कारभारी आहे. हा बोलत होता, मला व्हिडिओमध्ये शूट कर, कारण तुझा पूर्ण व्हिडिओ मी बघते. मी म्हटलं चला, तुम्हाला आज दोघाला मी व्हिडिओमध्ये शूट करते. तर ते बोलत होते मटणामध्ये काय काय टाकतात ते बोलत होते, पण मी त्यांचा आवाज म्यूट केला आणि माझा <laughs> आवाज टाकते म्हणून तुम्हाला त्यांचा आवाज ऐकू येत नाही. तर ते बोलत होते की आम्ही हे टाकतो, ते टाकतो, तुम्ही पण टाका, असंच करा, तसंच करा, ते त्यांचं बोलत होते. मी म्हटलं तुम्ही बोला, तरी बी तुमचा आवाज मी म्यूट करून टाकणार आहो. तर ते आज मला बोलत होते की जसं आम्ही बनवतो तू सगळं याच्यामध्ये सांग. तर मी म्हटलं ठीक आहे. मटणाला 1 ते 1.5 तास फिरवतच होते. एक मटण टाकतो तर दुसरं, एक मसाला मटण टाकतो, दुसरा नुसता फिरवत राहतो, खाली न लागायला पाहिजे. तिकून आता लहानी ताई उठलेली आहे, आता मधली ताई भाकरी करायला बसलेली आहे, कारण 25-30 माणसं खाणार होते तर भाकऱ्या पण खूप सारे लागणार आहे. आता दुपारचं टायमिंग आहे म्हटल्यावर खूप जास्त भूक पण लागते आणि शेतामधली म्हटल्यावर तर अजून एक भाकर जास्तच होणार आहे सगळ्याची. मटण आणि आमचं सळोईचा तयार झालेली आहे, सळोई तयार झालेली आहे. आता खायला बसले सगळीकडून. खूप जास्त लोकांना भूक लागली होती, जसं जिकडे जागा भेटत होती तिकडे खायला बसले. इथे मी आणि माझी ताई पण इथे नारळाचं पाणी घेतलं, हातावर भाकर घेतली आणि नारळाचं पाणी एकच नंबर झाला होता. मला खूप जास्त आवडलं. सळोईपेक्षाही नारळाचं पाणी खूप चांगलं आहे. तर दोघी बहिणी आम्ही इथे बसून खात होतो. तिकडे आमचे सगळे मुलं, बहीण, ताई सगळे बसले होते. इकडे पाहुणे जेवढे आले तेवढे बसलो होतो. इथे झाडाचं खूप चांगली सावली होती. सगळे आंब्याची झाडं आहे आणि त्याच्यावरती आंबे पण लागत होते. आंबे तोडले, कांदे, टमाटे सगळं त्याच्याबरोबर आम्हाला खायला भेटलं. गावाकडची खूपच जास्त मजा असते आणि त्याच्यापेक्षाही जास्त शेतामध्ये बसून खायची. तर हा माझा लहानी बहिणीचा कारभारी आहे, याच्या हाताने सगळ्याला मटण वाढत आहे आणि मी दाखवत होता की मला असं भेटलं, तसं भेटलं. ही ताई आम्हाला गरम गरम भाकर आणून देत होती. गरम भाकर आणि सळोई आणि मटणाची भाजी या खायला लाईक चॅनल.